पुढं थोडी राहिली, हळूहळू हळूहळू गाडीला धक्का द्या रे एवढे बी बरे.
सकाळी सकाळी तो बरोबर येईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज जोडतो ही 42 पती रोटरी या ट्रॅक्टरला. म्हणजे आम्ही का आता याला नाही जोड राहिलो ते रोटर मारायला. आपल्याला आता हे हिचा हा पत्रा बदलायचा आणि हिला वाफायचा बरं टाकायचं म्हणून जोड राहिलो. अरे बाप, दगड होऊन सडली का ना? ए थांब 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 थांब, फाळ वाकू राहिले माग. हे वाकू राहील, हे वाकू राहील इकडं. पाहुणे उचल कर नाही, उचलून घरी पुढं कर द्या रोटी थोडीशी. पाय बरं ते पाळकच झालं ते. ये पुढं वड.
मोबाईल तोडायचं असतं उचलून धरला असतं काय बिघड.
हा, मग धरायचं ना तू. ये आवळील सुद्धा नाही कोणी. डिस रेडी आहे नागराला जायला. आता खूप मोठं ऑइल पाणी पाहून घ्यायचं इकडं. हां, असं कसं काय झालं?
क्लिअर झालेलो.
थांब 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 थांब, पाहू थांब. ट्रॅक्टर चालू करतं का?
नाही.
पाणी टाक बरं, माझ्या टाकत पाणी पाय बरं. तर जोडले आम्ही आता पत्रा जोडून झालं आहे रोटरीचा. बघू शकता हा पत्रा आहे जोडला. आता हा वापडा जाणार आहे सगळं. झालं आता इथं नट टाकायचे, इथून नट टाकायचे आणि आता 15-1 मिनटात रोड येऊन जाईल. तो न्यू हॉलंड आला की न्यू हॉलंडला जोडायची रोटरी याला नाही. इथं मग बॉटल सकाळ सकाळी काही तर लागलं दुखू राहिलं. देवा कोणाची नोट सापडून राहिला, सापडली की नाही? ती याची डबकेत होते बाई, इकडची डबकेत होती ना कोणाची नट. तिचे नट सेपरेट ठेवले तरी पाय ठेवले ना ते सेपरेट व्यवस्थित ठेवले नाही, त्याच्या माझा किस्सा झाला. आता हे नट लावायची, ते ठेवून आला का हे रोटरी सोडून न्यू हॉलंडला जोडायची, न्यू हॉलंडची सोडून न्यू हॉलंडला हे जोडून याला साईड लावायची. मस्त कुठण्याची काय अजून. ठीक आहे, चला आता घेऊ हे करून. हे वायसर याच्यात जात नव्हते म्हणून ते बसून गेले. तो तोंडाजवळ भरली होती. आता इथं टाकायचे आपल्या ते डफर ह्याच्यात. इथंच जुगाड करणे काय बी हे करून घ्या आता याच्यात लावून घेऊ एकदाचं. आला निवाला घरी. आता याची रोटरी बेड यंत्र सोडून दिलंय. आता जिओची रोटरी सोडायची, त्याला जोडायची. राहू दे, थांब, बंद कर. हे जोडून घेऊ आता. द्या सोड चापाचा रोटरी, चल लाव पटापटा. याचे इन आहे क्लिअर, ओके. फक्त वरची पण लागली ना बघ काम. ठीक आहे, घ्या सोडून लवकर. झालं देवा चाललंय.
देवा गेला आता वाट पाडायला आणि आता हा चाललाय रोटरी मारायला. एवढा एकच राहिलं घरी. ठीक आहे, चला आता आपलं आपण आवरून घेऊ. झाले सगळे पोरं गेले आणि आता आपण निघालोय आंब्याला जायला, आंबा वारखेड्याला. वारखेड्याला जायचं तिकडे भाऊसाहेब पवार यांच्याकडं. तिकडं जायचंय आपल्याला, त्यांचं वावर मोजायचंय. तो अक्षरशः खोटल 12 वाजले रे. आणि हे वातावरण पा कसं आहे, म्हणजे डायरेक्ट असं वातावरण झालंय काहीतरी नुसतं थंडीचं आहे असं वाटतं. हिंडूच नाही, घरात झोपून घ्या, पण पर्याय नाही, हिंडायच लागला आता. अवघड आहे रे, अवघड खेळ आहे. पोचलो आपण आता आंब्यात. आपलं इथलं काम झालंय. आता आपण चाललो पहिलं याला घोडेवाडीला. बघू शकता पुढे घोडेवाडी गावाचं नाव इथं आहे. आणि इथं आपल्याला एक जण जायचंय, एक जण आपला कॉल उचलत नाही, त्याच्याकडे जाऊन यायचंय आपल्याला. त्याची काय अडचण बघून घेऊ. शक्यतो आपल्या इकडं तर एकदा पेरणी आता आपले दाते राहून जाईल, दोन थोडे दाते पण नेता आले तर घेऊन जाऊ. हो, तर झाले सगळे कुठे काम मिटवले आता आपण आणि निघालोय आता वणीला. आता वणीला जायचं, वणीला जायचं आपल्याला हस्तमाळ. आणि थंडी आहे, ऊन पडतंय, सकाळपासून वातावरण भंगार आहे. आता डायरेक्ट वणीला जाऊ, वणीतून मग पुढे हस्तेमाळाला जाऊ. भाई हस्त्याला आलोय वावर मोजायला. आता वावर मोजून निघालो. रस्त्यात शेणपाता रस्त्या सगळं पोत्यात ठेवलं आणि ह्या ऑपरेटिंगने जायचं आता काडा काडाने. काय स्ट्रगल म्हणा माणसा जिंदगी तरी. आता रस्ता इकडून तिकडून वल्ला करून ठेवला तिने पूर्ण काळाचा. गाडी कोण जायला 2-3 किलोमीटर लांब इकडून जायचं सर, लवकर जाऊ पण मग रस्ता खराब आहे, इकडून जायचा प्रयत्न करू. दाट निघू आता. रस्त्यात गाडी अडकली जनरेटरची. बघू शकता
नाही नाही, मागं नाही, पुढं थोडी राहिली. हळूहळू हळूहळू गाडीला धक्का द्या रे एवढे बी बरे. हा, असं जर धक्का दिला ना, हा मग हे बघ, या धक्का आणि निघून थोडीशी निघाली ना.
ये रे खाली.
ये रे ये रे, एवढे बी अंगूर राहा, काही अंगूर राहा.
अवघड.
गेलो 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 थोडं.
हा,
भाऊ माग चाक पा रे भाऊ, हे चाक पा माग.
जनरेटर लोट मागू.
बस.
छोटी जेवढी पुढे आले तेवढी मागे निघून चालली.
तुला आपण मागे येतो थोडं.
म्हणजे थोडं जास्त माग येऊ द्या.
बस.
हा ना.
उडी मागे येऊ बरं.
हा, जाऊ दे जाऊ दे, आता निघाली.
हा, जाऊ दे, जाऊ दे आता.
घ्या घ्या घ्या, त्याला पुढे घ्या.
अरे त्याला मोसम नाही गेला.
मागे येऊ दे, क्लच दाबूनच मागे येऊ दे, गेअर नका बदलू. हा.
हा, येऊ अजून मागं थोडी.
बस बस.
भयानक आहे. निघली निघली निघली, जाऊ दे.
घ्या थोडी थोडी पावर कर. वट नाही रे, वट फेकून जाईल, तोंडावर येईल बघ.
निघाव आली आता.
ब्रेक मारूच नको ना, जाऊ दे ना म्हणा, डायरेक्ट निघेल गाडी तू.
निघाली तर आता काय?
लोटा लोटा अजून थोडं. नका मागे.
मागे घेतल्यावर फसून जाईल बाहेर.
नाही, माघारच घेऊ आता. आता आता निखरट वेळ.
थोडा धक्का द्या.
फार मार खाल्ला आम्हाला.
चिखल पाय राहून.
घ्या, थोडी घ्या.
लोटा रे भाऊ, लोटा रे.
हा, त्या बाजूने.
निघाली निघाली निघाली, निकल गए रे.
तशीच होईल गाडी.
15-20 मिनिटापासून इथं थांबलोय लवची वाट पाहत इकडं वणीला जगदंबा माता मंदिराच्या बाहेर. आता लव 5-1 मिनिटात येईल. तिथून आला का आपण ट्रॅक्टर लावून जाणार इकडं, इकडून आपण घरी जाणार आहे. भाई कटळा आला आता. आला आलो बघू शकतो इकडं सलीम लांगडा. तर मित्रांनो फायनली आलोय घरी. सगळं काम दिवसभराचे कुटाने मिटवले आज. गाड्या आल्या, ट्रॅक्टर आलाय आणि आपला ट्रॅक्टर चालतो कळवला ट्रॅक्टर चालू होता तो एक. अर्जुन कुठे गेला तो? हां इकडं आलाय हा कळवणवरून. कुबोटा न्यू हॉलंड इथं दोन्ही आणि एक वणी लावून ठेवली बाहेर. ठीक आहे चालेल, आजचा व्हिडिओ एवढं संपू. भेटूया उद्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या.